ही बुंगाट रिक्षा चालवणाऱ्या या आहेत karad तालुक्यातील नांदगावच्या मंगल आवळे आजी... वयाची 65 गाठली आहे. या वयात अनेक जण कामातून निवृत्ती घेतात, पण मंगल आजींनी 65 व्या वर्षी धाडस करून हाती रिक्षाची स्टेअरिंग घेतली आहे. मात्र या धाडसामागची कहाणीच आजींनी उलगडून सांगितली आहे.
मुलाला म्हणलं मला रिक्षा शिकव. मुलगा म्हणजे असा ह्याला आहे, नोकरीला आहे, ST driver आहे. त्यानं चांगलं शिकवलं आणि मी पण शिकली. त्याच्यामुळं आमची जरा थोडीफार प्रगती झाली. 500-600 रुपये आपली रोजचं कमी होती. माझ्या औषध गोळ्याला जात्यात. माझ्या मुलाला काय एवढा नाही त्रास होत, त्यामुळं मी कमी होती.
खरं तर मंगल आवळेंना 3 मुली आणि 1 मुलगा. मुलं लहान असतानाच नवऱ्याचा मृत्यू झाला आणि मंगल आवळेंवर आभाळच कोसळलं. त्यांनी मुलांना शिकवलं आणि मुलगा ST driver बनला. त्याच मुलानं आईच्या हट्टापायी तिला रिक्षा शिकवली. आता आजी सराईतपणे गर्दीतूनही वाट काढत रिक्षा चालवतात. कधी कोणाला धक्काही लागणार नाही याची काळजी घेतात. त्यामुळंच 65 वर्षीय मंगल आजीच्या रिक्षात प्रवासी निर्धास्तपणे बसतात.
गाडी बघून आजीच्या गाडीत मी बसले, पण मला चांगलं वाटलं. काय भीती भीती काय नाही वाटली. कॉलेजपासून मी कराडच्या स्टँड पर्यंत गेले, पण मला चांगलं वाटलं. इतर महिलांनी बी आदर्श घ्या.
टू व्हीलर असो वा फोर व्हीलर, ती शिकताना अनेकांची तारांबळ उडते. मात्र निवृत्तीच्या वयात शुगरच्या औषधांचा खर्च भागवण्यासाठी रिक्षाची स्टेअरिंग हाती घेतली आहे. आता रिक्षा चालवून आजीला 500 ते 600 रुपये मिळतात. त्यामुळे शिकायला वय लागत नाही, तर फक्त इच्छा असावी लागते, हे या आजीनं सिद्ध करून दाखवलंय. संभाजी थोरातसह bureau report, Saam TV news, Satara.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.